एसटी कष्टकरी जनसंघाचे संस्थापक, भारतीय संविधानाची गाढे अभ्यासक डॉक्टर ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते साहेब, एसटी कष्टकरी जनसंघाच्या राज्य अध्यक्षा ॲडव्होकेट जयश्रीताई पाटील, राज्य सरचिटणीस तथा एसटी बँक शाखा लातूर संचालक मनोज मुदलियार साहेब यांच्या आदेशानुसार लातूर एसटी कष्टकरी जनसंघाच्या नूतन कार्यकारिणी 2024 जाहीर करण्यात आली. यावेळी लातूर विभागातील एसटी कष्टकरी जनसंघाचे सर्व कार्यकर्ते व सभासद यांच्या सर्वानुमते एसटी कष्टकरी जनसंघाच्या नूतन विभागीय सचिव पदी नाट्य कलावंत व राष्ट्रीय खेळाडू शिवाजीराव कोंडमगिरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी सर्व पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंदे मातरम. मी शिवाजी कोंडमगिरे, राज्य परिवहन महामंडळ लातूर विभागीय कार्यशाळा येथे कार्यरत आहे. 2 दिवसापूर्वी एसटी कष्टकरी जनसंघाची विभागीय कार्यकारिणी 2024ची निवड करण्यात आली. लातूर विभागातील सर्व आगारचे सचिव व एसटी कष्टकरी जनसंघाचे कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. सर्वानुमते माझी विभागीय सचिवपदी निवड केल्याबद्दल मी सर्वांचे प्रथमतः आभार व्यक्त करतो. यानंतरचा प्रवास मी एसटी कष्टकरी जनसंघामार्फत एसटी कर्मचाऱ्यांची अडीअडचणी दूर करण्यासाठी किंवा त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सतर्क असेल. धन्यवाद. जय श्रीराम.